बिबट्याच्या हल्ल्यापासून आता कसं वाचायचं याबद्दल वन विभागाने महत्त्वाची माहिती जारी केली आहे. जर अचानक बिबट्या आपल्या समोर आला त्या परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे, आपण स्वतःला कसं वाचवायचं याबद्दल वन विभागाने महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, कारण की गेल्या काही दिवसापासून बिबट्यांचा हल्ला करण्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलंय. बिबट्याच्या या हल्ल्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा जीव गेलाय, खास करून लहान मुलांचा. त्यामुळे आपण शेतामध्ये काम करत असताना किंवा एखाद्या निर्जन स्थळी बिबट्या अचानक आपल्या समोर आला, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे दोन काम करायला पाहिजे, ज्यामुळे बिबट्या आपल्यावरती हल्ला करणारच नाही. वन विभागाने सांगितलेल्या या दोन गोष्टी जर आपण केल्या तर आपण नक्कीच बिबट्याच्या हल्ल्यामधून पूर्णपणे वाचू शकतात आणि सुखरूप आपण घरी पोहोचू शकतात. कदाचित आपल्यातील बऱ्याचशा लोकांना हे माहिती नसेल, वाघाची संख्या कमी आणि बिबट्यांची संख्या सर्वात जास्त आहे. त्यामुळे आपण कधी पण बातमी ऐकली किंवा पाहिली असेल, बिबट्या ज्या व्यक्तीवरती हल्ला करतो त्याचा जीव वाचत नाही, त्याच्यामधील कदाचित एखाद्या व्यक्तीचा जीव वाचतो. बिबट्यांचे अचानक होणारे हल्ले, त्याच्यामध्ये जाणारे लोकांचे जीव, यामुळे वन विभागाने एक महत्त्वाची माहिती जारी केली आहे. माहितीच्या आधारे जर बिबट्या आपल्या समोर आला तर आपण बिबट्याच्या तावडीमधून वाचू शकतो. वन विभागाने अशी कोणती माहिती दिली आहे ज्यामुळे बिबट्याने हल्ला केला तरी आपण त्याच्या तावडीतून वाचू शकतो, चला सविस्तर 2 मिनिटात जाणून घेऊ. आजकाल बिबट्याच्या भीतीमुळे वातावरण जास्तच बिकट झालंय. जर बिबट्याच्या तावडीमध्ये एखादा व्यक्ती सापडला तर त्या व्यक्तीचं वाचणं अशक्य असतं. जोपर्यंत बिबट्या आपल्यावर हल्ला करत नाही तोपर्यंत आपल्याला काही होणार नाही, पण जर की एकदा बिबट्याने हल्ला केला त्यामधून वाचणं शक्य नाही. जर की बिबट्याच्या दाताला रक्त लागलं तर तो कुठल्याही परिस्थितीत समोरच्या व्यक्तीला सोडत नाही. कदाचित एखादा व्यक्ती बिबट्याच्या अशा हल्ल्यामधून वाचला असावा. त्यामुळे माणसाच्या जीवाला घातक ठरणारा हा प्राणी आपल्या जवळ येऊ नये त्यासाठी वन विभागाने अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगितलेली आहे, ज्यामुळे बिबट्या आपल्यापासून लांब पळू शकतो. गेल्या आठवडाभरा अगोदर आपण ऐकलंच असेल, जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याने थैमान घातलं होतं. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 लहान मुलांचा जीव गेला होता. त्यानंतर लोकांनी वन विभागाने बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. वन विभागाने त्या बिबट्याला ठार तर केलं, त्याचबरोबर लोकांना बिबट्याच्या तावडीमधून कसं वाचायचं, जर आपण एकटे व्यक्ती असाल आणि अचानक बिबट्या समोर आलाय, अशा परिस्थितीमध्ये व्यक्तीने काय करायला हवं, कसं बिबट्याच्या तावडीतून वाचायचं याबद्दल महत्त्वाची माहिती सांगितली. नेमकं अशी कोणती माहिती त्यांनी सांगितली ज्यामुळं आपला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये प्राण वाचू शकतो, चला जाणून घेऊया. एखाद्या व्यक्तीसमोर अचानक बिबट्या आल्या, अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करणं गरजेचं आहे, काय करणं टाळलं पाहिजे, बिबट्याने आपल्यावरती हल्ला करू नये म्हणून प्रत्येकाने कोणती जबाबदारी घेतली पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरं वन विभागाने दिली आहेत. आपण शेतामधून फिरताय तेव्हा जर अचानक आपल्यासमोर बिबट्या आला तर समोरच्या व्यक्तीची बोबडी वळते, त्याला ओरडताही येत नाही. बिबट्याला समोर पाहून समोरचा व्यक्ती पूर्णपणे घाबरून जातो. पण जर आता अशी परिस्थिती निर्माण झाली, तर आपण बिबट्याच्या तावडीमधून वाचू शकतो. कारण वन विभागाने बिबट्याच्या तावडीमधून कसं वाचायचं याबद्दल माहिती दिली. कदाचित आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, बिबट्या हा एक लाजाळू प्राणी आहे, त्याला लोकांपासून दूरच राहायला आवडतं. आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल, बिबट्यांना जर लोकांचा आवाज आला तर ते लोकांपासून दूर पळून जातात. आपल्याला कधी अनुभव आला असेल, आपण जंगलामध्ये मित्रांबरोबर सफारी करायला जातो, फिरायला जातो, त्यावेळेस आपल्याला बिबट्या क्वचितच दिसत असतील किंवा दिसतही नसतील. मुख्य कारण म्हणजे बिबट्यांना एकटं राहणं पसंत असतं. जेव्हा जेव्हा बिबट्यांचे हल्ले झालेले आहेत त्यामध्ये बिबट्या मादीच्या हल्ल्यांचं प्रमाण कमी असतं. म्हणजे जे बिबट्या हल्ले करतात त्यामध्ये मेल बिबट्यांचं प्रमाण जास्त असतं. कारण मादी बिबट्या असतात ते आपल्या पिल्लांची एक वर्ष काळजी घेतात, त्यामुळं मादी बिबट्यांच्या हल्ल्याचं प्रमाण कमी असतं. आता ही सर्व माहिती वन विभागाने सांगितली आहे, कारण की बिबट्याबद्दल प्रत्येक व्यक्तीला माहिती असायला हवं. जर बिबट्याबद्दल आपल्याला माहिती असेल तरच आपण त्याच्या तावडीतून वाचू शकतो. आता पाहूया आपण अचानक बिबट्या आपल्या समोर आला अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं आणि काय करायला नाही पाहिजे. भारतामध्ये जवळपास सर्वच भागामध्ये बिबट्या आढळून येतात. असं नाही की फक्त महाराष्ट्रामध्येच आहे, मग मध्य प्रदेश असो, उत्तर प्रदेश असो, दिल्ली असो, सर्वत्रच बिबट्याचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. वाघाच्या संख्येमध्ये भारतामध्ये बिबट्याची संख्या 8 पटीने जास्त आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की भारतामध्ये टोटल 40,000 बिबट्या असू शकतात. जर अचानक आपल्याला बिबट्या दिसला आणि त्याचं तोंड जर आपल्याकडे नसलं तर आपण सरळ निघून जायचंय, कुठेही थांबायचं नाही. कारण बिबट्या हा अत्यंत वेगवान प्राणी आहे. पण पाहिलंच आहे, बिबट्या जर मानवी वस्तीमध्ये घुसला तर प्रचंड धुमाकूळ घालतो. गर्दीमध्ये घुसलेला बिबट्याला पकडणं अजिबात सोपं नसतं. पण जर अचानक बिबट्या तुमच्या समोर आला अशा परिस्थितीमध्ये बिबट्या तुमच्यावरती 100% हल्ला करणार. अशा वेळी आपण काय करायला पाहिजे याबद्दल आता वन विभागाने महत्त्वाची माहिती दिली आहे. सर्वात प्रथम आपण बिबट्याला पाहिलं तर समोरचा व्यक्ती पूर्णपणे घाबरून जातो. त्यामुळे बिबट्या आपल्यावरती सहज झडप मारतो आणि त्यामध्ये आपल्यावरती हल्लाही करतो. यामुळे वन विभागाने सांगितलेलं आहे, जर बिबट्या आपल्या समोर आला तर आपल्याला आपले दोन्ही हात उंच करून जोराजोरात ओरडायला हवं. आपण जर असं केलं तर बिबट्याला असा भास होईल आपल्यापेक्षा मोठा प्राणी आपल्या समोर उभा आहे. जर जंगलामधील वन्य प्राण्यांचं तुम्ही मानसशास्त्र अभ्यासलं त्यामध्ये असं दिसून आलंय, कुठलेही जंगली प्राणी त्यांच्यापेक्षा मोठ्या आकाराच्या प्राण्यावरती कधीही हल्ले करत नाहीत. त्यामुळे अचानक जर आपल्या बिबट्या समोर आला तर आपले दोन्ही हात उंच करून जोराजोरात ओरडायला हवं, जेणेकरून बिबट्याला असा भास होईल आपल्यासमोर मोठा प्राणी उभा आहे आणि तो आपल्याला मारू शकतो. आता दुसरी महत्त्वाची माहिती, बिबट्या ज्यावेळेस आपल्याला समोर दिसतो तर माणूस पूर्णपणे घाबरून जातो. त्याला पाहून काही माणसं पळतात तर काही माणसं झाडावरती चढतात. पण व्यक्तीची ही सर्वात मोठी चुकी असती. जर आपण बिबट्या समोर दिसला आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वात प्रथम हल्ला तुमच्यावरतीच होणार. तर अचानक कधी भविष्यामध्ये बिबट्याच्या आणि आपला सामना झाला तर कधीही त्याच्या समोरून पळून जाण्याचा प्रयत्न करू नका किंवा झाडावरती चढण्याचा प्रयत्न करू नका. जर आपल्याला वाटत असेल आपण बिबट्यापेक्षा जास्त वेगाने धावू शकतात तर ही तुमची सर्वात मोठी चुकी.
कारण की बिबट्या असा प्राणी आहे, तो सर्वात वेगाने धावू शकतो, त्यामुळे आपण त्याच्यासमोर कधीही पळून जाण्याचा विचार करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपण जर बिबट्याला पाहिलं आणि आपण झाडामध्ये लपून बसण्याचा प्रयत्न केला तर बिबट्याला याची जाणीव होईल, आपल्यापेक्षा लहान प्राणी झाडांमध्ये लपून बसलाय आणि तो तुमच्यावर कधीही हल्ला करू शकतो. त्यामुळं जर भविष्यात कधीही अचानक तुमच्यासमोर बिबट्या आला तर त्याच्यासमोरून कधीही पळून जाण्याचा प्रयत्न करू नका. जर बिबट्या आपल्यापासून दूर उभा असेल तर आपण शांतपणे उभा राहा. आपले दोन्ही हात वरती करा आणि जोराजोरात ओरडायला सुरुवात करा. आणि होईल असं की बिबट्याला वाटेल आपल्यासमोर आपल्यापेक्षा उंचीचा मोठा प्राणी आहे. अशा परिस्थितीमध्ये बिबट्या आपल्यावरती हल्ला करणार नाही. तर शक्य झालं तर आपण जसं सांगितलं त्या पद्धतीमध्येच हळूहळू पाठीमागे हटण्याचा प्रयत्न करा.
मंडळी, वाघ आणि हत्ती, बिबट्या आणि वाघांची संबंध बिबट्याच्या शिकार आपल्या घरात आतापर्यंत वाघ किंवा कमी उंचीच्या प्राण्यांच्या घटनांमध्ये प्रमाण शिवाय शेतामधून करणारी जनावरे, कामावरती जाणाऱ्या बायकांवर, पाळीव प्राण्यांवर होतच.
म्हणजे आपले दोन्ही हात वरती असतील आणि आपण जोरजोरात ओरडायचंय. अशा परिस्थितीमध्ये बिबट्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करा. बिबट्या शक्यतो 99% मानेवरती हल्ला करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या कमी उंचीपेक्षा प्राण्यावरती किंवा व्यक्तीवरती. आपण जर शेतामध्ये राहत असाल आणि आपल्याला अशी जाणीव असेल आपल्या शेतामध्ये बिबट्या आलाय, अशा परिस्थितीमध्ये आपण शेतामध्ये शेकोटी करायला हवी.
तर मंडळी, आज आपण बिबट्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे, अचानक बिबट्या किंवा वाघ समोर आल्यास काय करायला हवे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कारण की बिबट्या शिकार करताना माणसाची शिकार करायची ही त्याची प्राथमिकता नसते.
बिबट्याचे सर्वात आवडते म्हणजे प्रमाण कमी उंचीच्या मंडळी, अचानक जर अचानक बिबट्या समोर आला काय करावे?
जर बिबट्याला समोरचा व्यक्ती आपल्यापेक्षा कमजोर आणि दुर्बळ वाटला तर त्या व्यक्तीला तो सोडत नाही. वाघापेक्षा बिबट्याचं वजन आणि त्याची ताकद कमी असते.
जेणेकरून बिबट्या शिकार करताना बरोबर बायका आणि पळून जाण्याचा
जर वाघाने हल्ला केला त्या परिस्थितीमध्ये माणूस वाचू शकत नाही. बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये माणूस वाचू शकतो अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आता आपल्याला सर्वांना समजलं असेल, बिबट्या जर अचानक आपल्या समोर आला अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वात प्रथम त्याला घाबरायचं नाहीये.
आल्यास पर्याय
त्याच्या समोर उभा राहून त्याच्या डोळ्यात डोळे घालून आपले दोन्ही हात वरती करायचे आणि जोराजोरात ओरडायचं आहे, जेणेकरून बिबट्या आपल्यावरती हल्ला करणार नाही.
मंडळी, बिबट्या किंवा वाघ त्यामुळे डोळ्यात डोळे घालून
दुसरी गोष्ट, तिथून पळून जाण्याचा कधीही प्रयत्न करायचा नाही, झाडावरती चढण्याचा प्रयत्न करायचा नाही. जर आपल्याला शक्य झालं आग पेटवण्याचं तर आग नक्की पेटवावी.
2 नंबरचा पर्याय बिबट्या किंवा वाघ
आगीला बिबट्याच काही वाघ देखील घाबरतात. जर आपल्याला बिबट्या दिसला तर कुठेही झाडाझुडपामध्ये लपून बसण्याचा प्रयत्न करू नका.
यामुळे दुनियाभरातील आवाज
या महत्त्वाच्या गोष्टी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यात, त्यामुळं कधीही जीवनात आपला बिबट्याची सामना झाला तर या गोष्टी लक्षात ठेवाव्या.
बिबटे असल्यास मोठे ओरडत राहतात. काय करत असल्यास जंगलातून मोबाईलवर.